शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावर PM किसानचा हप्ता, अनुदान, पीक विमा लवकरच जमा होणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांसाठी पहिलीच महत्त्वाची बातमी, शासनाकडून तारखाचा खेळ सुरूच. सोयाबीन कापूस अनुदान वाटपाची नवीन तारीख आता 29 सप्टेंबर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सोयाबीन कापूस अनुदानाच्या तारीख पे तारखेचा सिलसिला काही केला संपत नसल्याने दिसत आहे. सोयाबीन कापूस अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर आता आज 29 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते अनुदान जमा करण्यात येणार असल्याची माहिती कृषी विभागाने दिली आहे. कांद्याच्या दराबद्दल अपडेट. बाजार समिती पुणे येथे आवक 8882 क्विंटल झाली असून कांद्याला कमीत कमी दर मिळतोय 3000, तर जास्तीत जास्त दर मिळतोय 4800, तर सरासरी कांद्याला प्रति क्विंटलला 3900 रुपये दर मिळत आहे. शेतकऱ्यांच्या पिवळ्या सोन्याला प्रति क्विंटल 4300 रुपये भाव. लागवडीचा खर्चही वसूल होईना, शेतकरी आर्थिक संकटात. आता जर पाहायला गेलं तर सोन्याचे भाव गगनाला भिडले आहे. सोने प्रतितोळा 76,000 रुपयाच्या वर पोहोचले आहेत. मात्र शेतकऱ्यांचे पिवळे सोने मानले जाणाऱ्या सोयाबीनला कवडीमोल भाव मिळत आहे. केवळ 4300 रुपये प्रति क्विंटल दराने सोयाबीनची बाजारात विक्री होत आहे. लाडक्या बहिणीला 1,500 रुपये मोफत गॅस सिलेंडरही लवकरच, जिल्हा प्रशासनाकडे तरतूद उपलब्ध, महिनाभरात कारवाई होणार. आता जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा केला तरी मोफत गॅस योजनेतील गॅस अजून उपलब्ध होत नसल्याने या योजनेचा नुसताच गॅस होतो की काय अशी शंका गॅस ग्राहकांच्या मनात निर्माण झाली होती. मात्र शासन स्तरावर याबाबत प्रक्रिया सुरू झाली असून लवकरच या योजनेचा फायदाही संबंधित लाभार्थ्यांना मिळणार आहे. अकोल्यातील शेतकऱ्यांसाठी 13 कोटीची मदत जाहीर. या खरीप हंगामात जुलै आणि जून महिन्यात झालेल्या अतिपावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले होते. त्याकरिता शेतकऱ्यांना 13 कोटीची मदत जाहीर झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना याचा चांगलाच दिलासा मिळाला आहे.
आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या 18व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली आहे. आता PM किसानचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर 5 ऑक्टोबर 2024 रोजी जारी केला जाणार आहे. पीक नुकसानीपोटी शेतकऱ्यांना 13,600 रुपयाची भरपाई मिळणार. 3 हेक्टरपर्यंत मर्यादा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पीक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना वाढीव दराने भरपाई मिळेल असे सरकारने स्पष्ट केले आहे. कोरडवाहू पिकासाठी आता शेतकऱ्यांना हेक्टरी 13,600 रुपयाची मदत 3 हेक्टरच्या मर्यादित दिली जाणार आहे. कोकण, मध्य महाराष्ट्रात जोरदार पावसाचा इशारा. पालघर, नाशिकमध्ये रेड अलर्ट. अनेक ठिकाणी ढगाळ हवामान. आता जर पाहायला गेलं तर राज्यात परतीचा पाऊस धुमाकूळ घालत आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याला मध्यम ते जोरदार वादळी पावसाने तडाखा दिला आहे. आज पावसाचा जोर कायम राहणार असल्याने कोकण, मध्य महाराष्ट्रात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. पालघर आणि नाशिक जिल्ह्यात अतिदक्षतेचा इशारा, रेड अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. कापसाला बोंडाळी तर येल्लो मॉजिकने घेरले सोयाबीन. शेतकरी सापडले संकटात. उत्पादनात घट होण्याची वर्तवण्यात येत आहे शक्यता. आता जर पाहायला गेलं तर यंदा पावसाचे दमदार आगमन झाल्याने शेतकरी आनंदी झाला, परंतु पावसाच्या सततधाऱ्यामुळे पिकांवर रोगराई पसरली असून ढगाळ वातावरण व दमट हवामानामुळे पिकावरील कीटक व अळ्यामध्ये वाढ झाली आहे. कापसावर बोंडअळी तर सोयाबीन पिकावर येलो मोझॅक रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. त्यामुळे शेतकरी चिंतित झाला आहे.